बातमीपत्राच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते. राज ठाकरे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंमधली बैठक अखेर संपली आहे. तब्बल एक तासभर या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. ताज लँड्स एंड हॉटेलमधून फडणवीस अखेर बाहेर पडले. फडणवीसांच्या गाड्यांचा ताफा हॉटेलमधून निघाला, मात्र राज ठाकरे अजूनही हॉटेलमध्ये. त्यामुळे एकंदरीतच आज राजकीय वर्तुळातली मोठी घडामोड सध्या पाहायला मिळते. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याचा तपशील समोर येत होता, चर्चा रंगत होत्या, कार्यकर्त्यांनी तशा पद्धतीने भावना देखील व्यक्त केली होती. याची सुरुवात झाली होती ती म्हणजे राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना दिलेल्या पॉडकास्टमधून, ज्यावेळी राज ठाकरेंनी कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भात वक्तव्य केलं होतं. दुसरीकडे Uddhav Thackeray ंच्या पक्षातील सर्वच नेत्यांकडून या संदर्भातली सकारात्मक प्रतिक्रिया समोर येत होती. राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे एकत्र येणार अशी चर्चा महाराष्ट्रात रंगत असतानाच आज मोठी घडामोड राजकीय वर्तुळात घडलेली पाहायला मिळते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे या दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाली आहे. तब्बल तासभर या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ज्या खरं तर ज्या निवडणुकांकडे सगळे पक्ष असतील, सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता हे दोन्ही नेत्यांची भेट होणं हे कितपत आता राजकीय समीकरण बदलवणारं ठरणार ह्याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर ताज लँड्स अँड हॉटेलमधून बाहेर पडताना मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलणं टाळलं. त्याचबरोबर आता राज ठाकरे बाहेर आल्यानंतर ते बोलणार का याकडे सर्वांचंच लक्ष आहे. या दोघी नेत्यांच्या भेटीचा तपशील कुठेतरी गुलदस्त्यात असतानाच पाहायला मिळतोय. मात्र आज राज ठाकरे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट ही कुठलाही नियोजित कार्यक्रम नव्हता, ही नियोजित भेट नव्हती. मात्र अचानक अशा पद्धतीने या दोन्ही नेत्यांनी भेट घेणं हे आता राजकीय समीकरण बदलवणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आजची सर्वात मोठी घडामोड म्हणावी लागेल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे या दोन्ही नेत्यांमध्ये भेट झालेली आहे. भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्याकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी कुठेतरी राज ठाकरेंना पुन्हा एकदा गळ घातली आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मनसे पुन्हा एकदा महायुतीसोबत जाणार का, महायुतीला पाठिंबा देणार का आणि त्याचसाठी कुठेतरी या दोन्ही नेत्यांची भेट आहे का अशी चर्चा रंगू लागली आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आजची सर्वात मोठी घडामोड आपण पाहतोय, राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची भेट. ही भेट संपलेली आहे, फडणवीस रवाना झालेत. राज ठाकरे साधारण कधीपर्यंत या ठिकाणाहून रवाना होतील?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं आजच्या दिवसातली सर्वात मोठी घडामोड आहे ती म्हणजे राज ठाकरे मनसे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट. आपण बघितलं आज ताज लँड्स हॉटेलमध्ये या दोघांची भेट झालेली आहे. अचानक ही भेट झालेली आहे आणि या भेटीचं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं असू शकतं. आणि पण आपण बघू शकता या अगोदर जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये आपण बघितलं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाठिंबा दिला होता महायुती Devendra Fadnavis यांच्या सरकारला. त्यानंतर आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक आली आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपकडनं सांगण्यात आलेलं होतं की मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचे जे चिरंजीव या ठिकाणी उभे होते दादरमधून अमित ठाकरे, त्यांना पाठिंबा देणार करून, पण त्या ठिकाणी शिवसेनेचे नेते देखील उभे राहिलेले होते. त्यामुळे या ठिकाणी भाजपकडून पुन्हा एकदा शिवसेनेला महायुतीमधून पाठिंबा देण्यात आला. त्यानंतर कुठेतरी नाराजीही व्यक्त केली गेली होती Raj Thackeray यांच्याकडनं. आणि त्यानंतर आपण बघतो आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या समोर येतात आणि त्या दृष्टीने ही महत्त्वाची भेट झालेली आहे. आणि एकीकडे दुसरं राजकारण बघतात दोन भाऊ एकत्र येणार अशी चर्चा राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि त्यानंतर बॅनरबाजी देखील आपण दादर परिसरामध्ये असेल तसंच गिरगाव परिसर असेल या ठिकाणी पाहायला मिळाली होती. त्यानंतर उद्या देखील आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि परवा Raj Thackeray यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त देखील दोघांच्या बॅनरवरती फोटो लावण्यात आलेले आहेत आणि दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र या असं देखील सांगण्यात मुंबईकरांनी लिहिलेलं आहे त्या फलकावरती. आणि त्यानंतर आजची ही भेट अत्यंत महत्त्वाची, कारण की दोन्ही ठाकरे कुठे एकत्र आले त्यामुळे कुठेतरी दगाफटका हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पडू शकतो, कारण की मराठी मतं आहेत ती संपूर्ण या ठाकरे बंधूंकडे जाऊ शकतात असं या ठिकाणी बोललं जाते आणि त्यामुळे कुठेतरी असा दगाफटका पडू नये, त्यामुळे कुठेतरी ही भेट महत्त्वाची होती आणि मुख्यमंत्री यांनी ही भेट घेतली होती आणि आता त्यांची नाराजी दूर केली आहे का या भेटीदरम्यान हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा Raj Thackeray पुन्हा महायुतीसोबत जातात का हे पाहणं गरजेचं आहे, की Raj Thackeray दोन भाऊ एकत्र येऊन पुन्हा Raj Thackeray Uddhav Thackeray यांना साथ देऊन पुन्हा महाविकास आघाडीमध्ये जातात का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
मनोज, ज्या पद्धतीने तुम्ही देखील उल्लेख केला की राज ठाकरेंच्या आजच्या या सगळ्या कार्यक्रमामध्ये, आजच्या दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ही भेट नियोजित नव्हती.
अंकिता,
कुठेतरी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी राज ठाकरेंना पुन्हा एकदा आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गळ घातली जाऊ शकते का?
नक्कीच, कारण की आपण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे कार्यक्रम बघितले तर आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या बैठका या सह्याद्री अतिथीगृहावरती आहे. तिकडे त्यांच्या 4 बैठका आहेत, 12 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत त्यांच्या बैठका आहेत. तर Raj Thackeray यांची आपण बघितलं त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी देखील बैठक बोलवलेली आहे. मनसे नेत्यांची ही बैठक बोलवलेली आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने ही बैठक बोलवलेली आहे. आणि त्या बैठकीच्या अगोदरच दोन्ही नेते आपण बघितलं तर या बांद्रा येथे आले आणि दोघांची ताज लँड्समध्ये भेट झालेली आहे. आणि या दोघांमध्ये आपण बघितलं 1 तासापासून चर्चा सुरू होती आणि दोघांमध्ये 1 तास चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आपण बघितलं ताज लँड हॉटेल या ठिकाणून निघून गेलेले आहे. पण अद्यापही Raj Thackeray या आपण बघू शकता माझ्या मागे ताज लँड्स हॉटेल या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं Raj Thackeray अद्याप आहे आणि आता Raj Thackeray केव्हा निघतील याची देखील सर्व मीडियाकर्मी हे वाट बघत आहेत. पण आपण बघतो या ठिकाणी Raj Thackeray काय बोलतात, माध्यमांशी संवाद साधतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण आपण बघतो या ठिकाणी दोन्ही नेत्यांमध्ये जी चर्चा झाली आहे ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर आणि या ठिकाणी आपण बघितलं तर ही भेट अचानक झालेली आहे आणि या भेटीमध्ये आपण बघितलं महत्त्वाचं राजकारण देखील दडलं असेल, कारण की या दोघांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे कुठे एकदा पुन्हा एकदा हे दोघे एकत्र येतात का आणि दोघं एकत्र आल्यावरती पुन्हा आपण बघितलं Uddhav Thackeray यांना मोठा फटका हा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बसणार आहे, कारण की मराठी मतं देखील या ठिकाणी कुठेतरी विभागली जाऊ शकतात. त्यामुळे आपण बघितलं या ठिकाणी Uddhav Thackeray यांना देखील मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे ही महत्त्वाची भेट होती आणि ही महत्त्वाची भेटमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा झालेली आणि त्यामुळे आता Raj Thackeray काय निर्णय घेतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्यांची नाराजी दूर झाली आहे का, दूर झाली असेल तर ते Devendra Fadnavis यांच्यासोबत जातील का हे देखील पाहणं गरजेचं आहे की दोन भाऊ एकत्र येतील, मुंबईकरांचा Raj Thackeray ऐकतील हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. अंकिता,
मनोज, ज्या पद्धतीने आपण म्हणालात की या ठिकाणी अचानक Raj Thackeray आणि फडणवीसांच्या या भेटीचं नियोजन करण्यात आलं, हे दोघी नेते भेटले, मात्र या दोघांव्यतिरिक्त आणखी भाजपचे काही प्रमुख नेते या भेटीच्या वेळी उपस्थित होते का?
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे या ठिकाणी आलेले होते, पण या ठिकाणी काही नेते या ठिकाणी Devendra Fadnavis यांच्यासोबत होते अशी माहिती देखील मिळते, पण अद्याप कोण नेते आहेत ते अद्यापही कळालेलं नाहीये. पण आपण बघितलं तर Raj Thackeray देखील या ठिकाणी आलेले, पण त्यांच्यासोबत कोणी नेते होते हे अद्यापही समजलं नाही आहे. पण आपण बघितलं या ठिकाणी दोन्ही नेते होते, दोन्ही नेत्यांनंतर एक तास चर्चा ही पूर्ण झालेली आहे आणि एक तास चर्चेनंतर Devendra Fadnavis हे निघालेले आहेत. थेट सह्याद्री अतिथीगृहावरती त्यांच्या बैठक आहे त्या ठिकाणी ते गेलेले आहेत आणि त्यानंतर आता Raj Thackeray हे देखील आपल्या निवासस्थानाकडे नेते, कारण की त्यांची देखील 12 वाजता बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. शिवतीर्थ या निवासस्थानी मनसे नेत्यांची बैठक बोलवलेली आहे आणि त्यामुळे ही भेट अत्यंत महत्त्वाची होती आणि या भेटीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यामध्ये आता पुन्हा एकदा Devendra Fadnavis यांनी आपण बघितलं तर त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि पुन्हा एकदा Raj Thackeray आता Devendra Fadnavis यांना साथ देतात की नाही देतात हे पाहणं गरजेचं आहे की मुंबईकर यांनी सातत्याने आता ज्या प्रकारे मुंबईकरच्या मनात आहे, मनातली इच्छा आहे Raj Thackeray पूर्ण करतात का, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात का आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जातात का हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित निश्चित मनोज, तुम्ही असेच जोडलेले राहा.
अंकिता.
आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय. तर Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये भेट झाली, त्यांची बैठक संपली आहे. याच भेटी संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर सकाळी 9:40 राज ठाकरेंचा ताफा हॉटेलमध्ये दाखल झाला. सकाळी 10:35 मुख्यमंत्री फडणवीसांचा ताफा दाखल झाला. बांद्राच्या ताज लँड एंड्समध्ये दोन्ही नेत्यांची भेट झाली. जवळपास तासभर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. 11:30च्या सुमारास मुख्यमंत्र्यांचा ताफा हॉटेल बाहेर पडला, तर 12च्या सुमारास राज ठाकरेंचा ताफा निघाला. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती आहे. Uddhav ठाकरेंना टाळी देण्याआधीच फडणवीसांची ही खेळी असल्याचं बोललं जात आहे.
त्यामुळे राज ठाकरे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंमधली बैठक अखेर संपली. तब्बल तासभर या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. राजकीय वर्तुळात सध्या हालचालींना अधिकच वेग आल्याचं पाहायला मिळतंय. जसं की कोर्टानं सांगितलं होतं की 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, त्याप्रमाणे राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळालं होतं. अनेक पक्षांमध्ये शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, या पक्षांमध्ये इन्कमिंग सुरू होती आणि त्यातच आता राज ठाकरे आणि फडणवीसांची भेट झाली. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज तळाळकर यांच्याकडून. मनोज, राज ठाकरे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंमध्ये ही बैठक झाली. कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा होत्या आणि त्यानंतर या दोन्ही नेत्यांमध्ये ही जी भेट झालेली आहे, Uddhav Thackeray ंना हा किती मोठा फटका बसू शकतो?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीचा बिगुल हे वाजलेला आहे, कारण की न्यायालयाकडनं सांगण्यात आलेलं आहे की 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि त्यानंतर आता या ठिकाणी देखील सगळे पक्ष कामाला देखील लागलेले आहेत आणि त्यामध्ये बैठका देखील सत्र हे सुरू आहे आणि त्यामध्ये आजची महत्त्वाची भेट होती ती म्हणजे राज ठाकरे आणि Devendra Fadnavis यांची ताज लँड्समध्ये भेट झालेली आहे आणि दोघांमध्ये आपण बघितलं 1 तास चर्चा झालेली आहे आणि या 1 तासाच्या चर्चेमध्ये आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुकीबाबत चर्चा झाली आहे. तसंच दोन्ही भाऊ एकत्र येणार यावरती देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. पण आपण या ठिकाणी बघितलं तर Devendra Fadnavis आंसोबत जर राज ठाकरे गेले तर मोठा फटका हा Uddhav Thackeray यांना देखील पडू शकतो, कारण की जी मराठी मतं आहेत त्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र यावे अशी मुंबईकरांची इच्छा होती. पण आता या ठिकाणी पुन्हा एकदा जी मराठी मतं आहेत ती दुभागली जाणार, त्यामुळे कुठे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुन्हा एकदा फटका हा आपण बघितलं Uddhav Thackeray यांना पडू शकतो, कारण की Uddhav Thackeray ंचे मोठ्या प्रमाणात जे नेते असतील त्यांनी शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता आपण बघितलं नवीन फळी पुन्हा Uddhav Thackeray यांना तयार करावी लागणार आहे आणि त्याला सामोरं जावं लागणार आहे. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या काही महिन्यांवरतीच आहे आणि त्यावरती दोन्ही भाऊ एकत्र आले असते तर कुठेतरी Uddhav Thackeray यांना फटका बसला नसता, पुन्हा एकदा कुठेतरी महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा झेंडा हा उद्धव ठाकरेंचा कुठेतरी फडकला असता. पण आता बघितलं ही भेटीमुळे कुठे हा मोठा फटका Uddhav Thackeray यांना पडतो का हे पाहणं गरजेचं आहे. पण आपण बघितलं या ठिकाणी महत्त्वाची भेट झालेली आहे आणि कुठेतरी Devendra Fadnavis यांनी जी नाराजी होती राज ठाकरे यांच्यासोबत ती कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न देखील केला असेल, कारण की आपण बघितलं लोकसभेची निवडणूक झाली, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाठिंबा दिला होता मोदी सरकारला. त्यानंतर आपण बघितलं या ठिकाणी विधानसभेची निवडणूक आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा देण्याचं सांगितलं होतं भाजपनी, पण भाजपनी त्यावेळेला पाठिंबा दिला नाही, त्यामुळे कुठेतरी नाराजी होती आणि या नाराजीनंतर आपण बघितलं तर ही भेट झालेली आहे, त्यामुळे ही कुठेतरी नाराजी दूर झालेली आहे का हे पाहणं देखील गरजेचं ठरणार आहे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मोठा आपण बघितलं तर मोठा फायदा हा महायुतीला होणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण आपण बघितलं महानगरपालिकेचा झेंडा देखील या ठिकाणी महायुतीचा फडकू शकतो, त्यामुळे मोठा फायदा हा राज ठाकरे येण्याने होणार आहे. त्यामुळे कुठेतरी ही भेट झाल्यामुळे आपण बघितलं तर या ठिकाणी Uddhav Thackeray म्हणजे Uddhav Thackeray या ठिकाणी फायदा होतो की तोटा होतो, कारण की Raj Thackeray या ठिकाणी काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अंकिता,
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच Raj Thackeray नेमकी काय भूमिका घेणार याकडे तर सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. पण समजा Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा लोकसभेसारखं जर महायुती सरकारला पाठिंबा दिला तर राजकीय वर्तुळात कशा पद्धतीनं समीकरणं बदलू शकतात?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं तर मोठं समीकरण बघितलं तर लोकसभेमध्ये देखील आपण या ठिकाणी बघितलं तर पाठिंबा दिल्यामुळे फायदा कुठेतरी झालेला होता. मराठी मतं आहे ती कुठेतरी विभागली गेलेली होती, त्यामुळे कुठेतरी फायदा हा झालेला होता. आणि त्यानंतर आता या ठिकाणी आपण बघू शकता की आता दोघां नेत्यांमध्ये चर्चा कुठेतरी झालेली आहे आणि या चर्चेमध्ये आपण कुठेतरी बघू शकता फायदा हा होऊ शकतो, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला अवघे काही 4 महिने उरलेले आहेत आणि त्यामध्ये आता कुठेतरी आपण बघू शकता की फडणवीस यांनी ही Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांची नाराजी कुठे दूर केली आहे. त्यामुळे मराठी मतं देखील आपल्याकडे वळवण्यासाठी फडणवीस यांनी भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा मराठी मतं जर आपल्या बाजूने आली तर पुन्हा एकदा झेंडा हा आपला महायुतीचा होणार आहे आणि झेंडा देखील हा महानगरपालिकेमध्ये फडकू शकतो असा देखील एक गोष्ट या ठिकाणी बोलली जाते. आणि त्यानंतर कुठेतरी दगाफटका हा देखील Uddhav Thackeray यांना मोठ्या प्रमाणात पडू शकतो. त्यामुळे ही भेट अत्यंत महत्त्वाची होती आणि या भेटीनंतर आता Raj Thackeray काय निर्णय घेतात याकडे तर संपूर्ण महाराष्ट्राचा लक्ष लागलेलं आहे, कारण की एका ठिकाणी दोन्ही भाऊ एकत्र येणार अशी चर्चा सुरू असताना ही भेट होणे म्हणजे अत्यंत धोकादायक हे Uddhav Thackeray यांच्यासाठी आहे. आणि त्यामुळे आता Raj Thackeray नेमकी काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि Raj Thackeray पुन्हा एकदा मुंबईकरांची मनातली गोष्ट पाहून पुन्हा एकदा आपण बघितलं तर Uddhav Thackeray यांच्यासोबत जातात की हे पाहणं गरजेचं ठरणार आहे, कारण की या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये भाजप हा मोठा पक्ष मानला जात आहे आणि या ठिकाणी Uddhav Thackeray यांचे मोठ्या प्रमाणात.
आज जर राज साहेबांनी जर Devendra Fadnavis आंची जी भेट घेतलेली आहे त्याच्यामुळे कदाचित त्यांना वेगळ्या काही गोष्टी त्यांच्याशी बोलायच्या असतील, पण शेवटी महायुती आहे आणि मुंबईचं इलेक्शन ही महायुती लढणार हे आम्ही जाहीर केलेलं आहे सगळ्या नेत्यांनी. त्याच्यामुळे Raj Thackeray साहेब Devendra Fadnavis आंना भेटले काय किंवा Raj Thackeray साहेब आमच्या उदय सामंत साहेबांना भेटले काय, शेवटी महायुतीचा प्रश्न आहे हा आणि राज साहेबांबरोबर आमची सकारात्मक बोलणी आहेत. त्याच्यामुळे मला वाटत नाही की जी पुढची बोलणी यांची काही आता मीडियावर आम्ही बघतोय की एकत्र येणार किंवा एकत्र निवडणुका लढवणार, मला वाटत नाही की या गोष्टी कितपत शक्य आहेत, कारण आमच्याबरोबर तर सकारात्मक बोलणी आहेत आणि कदाचित आता फडणवीस साहेब बरोबर काय बोलणं झालं ते मला माहीत नाही, पण आमच्याबरोबर सकारात्मक बोलणी आहेत एवढं मी सांगू शकतो.
पण राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांचं एकत्र येणं हे कुठे ना कुठे एक खूप मोठा फटका हा युतीला असू शकतो.
नाही, एक लक्षात घ्या, राज ठाकरे साहेबांचं राजकारण गेली 15-20 वर्ष वेगळं चालू आहे. त्यांना मिळणारी मतं मुंबईतली ही आता सॅच्युरेटेड मतं झालेली आहेत. उद्धव ठाकरेंच्या मतांचं गणित हे मुंबईमध्ये संपलेलं आहे. सगळे जे आता 10-15 आमदार आहेत ते जर सोडले तर बाकी 85 नगरसेवक आज आमच्याकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे यांच्या एकत्र येण्याने आमचं स्पष्ट मत आहे की महायुतीला कोणताही फरक पडत नाही. मराठी माणसाला मुंबईत आणण्याचं काम जर कोणी सुरू केलं असेल तर ते Eknath Shinde साहेबांनी सुरू केलेलं आहे. मुख्यमंत्री झाल्यापासून तुम्ही हाऊसिंगची वेगवेगळी आमची धोरणं बघा की जो मराठी माणूस या मुंबईतून यांच्यामुळे, शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंमुळे, उबाठाच्या धोरणांमुळे बाहेर फेकला गेला, त्या मराठी माणसाला मुंबईत आणण्याचं काम जर कोण करत असेल तर ते शिवसेना प्रमुख आदरणीय आमचे Eknath Shinde साहेब करतायत. त्याच्यामुळे यांच्या एकत्र येण्याचा काहीही परिणाम आमच्यावर होत नाही.
Thank you sir, thank you.
Hindi में आना चाहिए। जिस तरीके से आप यहाँ पर आए हैं, Raj Thackeray और उद्धव Raj Thackeray की जैसे मीटिंग हुई,
Hindi आहे.
हाँ बोल।
जिस तरीके से जो खबर चल रही है कि Raj Thackeray और Devendra Fadnavis की मुलाकात हुई है ताज होटल में, आप भी वही होटल में अभी आए हुए हैं, क्या है?
नहीं, मैं इस होटल में मेरे काम के लिए आया हूँ. ये बैठक के जरिए हमारा कुछ संबंध नहीं है, सबसे पहली बात है. दूसरी बात, आदरणीय Raj Thackeray जी का जो बातचीत है वो हमारे पार्टी के वरिष्ठ नेताओं के साथ बहुत अच्छी तरह से शुरू है. उनकी जो बातचीत हमारे नेताओं के साथ, जो सकारात्मक रीत्या उनकी बातचीत हमारे वरिष्ठ नेताओं के साथ है, आदरणीय उदय सामंत जी उनके टच में है, तो हमारी बातचीत भी उनके साथ है. और आज उन्होंने आदरणीय Devendra Fadnavis जी के साथ बात की, जो महायुति के हमारे नेता है, सीएम है, तो इनके साथ जो सकारात्मक बातचीत चालू है उससे हमें तो ये लगता है कि ये जो मीडिया में जो उबाठा ने फैलाया हुआ है कि Raj Thackeray और हम साथ में आएंगे, ये उनके फायदे के लिए उन्होंने फैलाया हुआ है. हमें लगता नहीं कि ये साथ में आएंगे, और अगर साथ में आते भी है तो महायुति के ऊपर उसका कोई असर गिरने वाला नहीं है, क्योंकि जो मराठी इंसान है इस मुंबई में रहने वाला, उसको मुंबई में लाने का काम अगर कोई कर रहा है तो आदरणीय Eknath Shinde साहब कर रहे हैं. और उनका ये सपना है कि जो भी लोग Uddhav Thackeray के कार्यकाल में, उबाठा के कार्यकाल में मुंबई छोड़ के बाहर गए हैं, वो सभी को मुंबई में घर उपलब्ध करना, उनके पैसे बचाना, उनको मुंबई में लेके आना, ये काम अगर कोई कर रहा है तो हमारा नेता आदरणीय Eknath Shinde साहब कर रहे हैं. तो हमें विश्वास है कि मराठी कोई भी आजू बाजू में जाने वाला नहीं है, वो महायुति के साथ ही रहेगा. और रही बात इनकी साथ में आने की, तो मेरे ख्याल से ये सब अफवाहें हैं.
लेकिन आपको लगता है Raj Thackeray और Uddhav Thackeray एक साथ आएंगे तो कुछ इम्पैक्ट होगा, आपको लगता है?
नहीं भाई.
त्यामुळे आता Raj Thackeray आणि फडणवीसांच्या भेटीमुळे महायुतीला कुठेही धक्का बसणार नाही किंवा तशा पद्धतीची काही चर्चा देखील नाही. शिवसेना नेत्यांकडून अशा पद्धतीनं प्रतिक्रिया येण्यास देखील सुरुवात झाली आहे. त्यामुळे महायुती महानगरपालिका निवडणुका लढणार हे निश्चित आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे मनसेच्या नेत्यांकडून ज्या महायुती सरकारमधल्या नेत्यांच्या भेटी घेतल्या जात आहेत त्यामुळे फारसा काही फरक पडेल असं वाटत नाही, असं शिवसेना नेत्यांकडून आता प्रतिक्रिया येण्यास सुरुवात होतीये. मोठी बातमी सध्या समोर येते. मनसे नेते संदीप देशपांडे मंत्री उदय सामंत यांच्या भेटीला गेलेत. एकीकडे Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट झाली आणि त्यानंतर दुसरीकडे मनसे नेते संदीप देशपांडे हे शिवसेनेचे नेते उदय सामंत, मंत्री उदय सामंत यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच राजकीय घडामोडींना आज अतिशय वेग आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ज्या निवडणुकांकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय आणि त्याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. कुठेतरी हे सगळं महायुतीकडून केलं जात आहे का, महायुतीच्या प्रमुख नेत्यांकडून केलं जात आहे का, अशी चर्चा, असे सूर ऐकू येत लागले असतानाच यातच आज फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेतली. दुसरीकडे मनसे नेते संदीप देशपांडे जे कायमच ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरती त्यांच्याकडून सकारात्मक भूमिका मांडली जात नव्हती आणि त्यातच आता मनसे नेते संदीप देशपांडे हे मंत्री उदय सामंतांच्या भेटीला गेलेत. एकंदरीतच आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. मनसे महायुती सरकारला पुन्हा एकदा लोकसभेसारखा पाठिंबा देणार का अशी चर्चा सध्या दिसू लागली आहे. त्यामुळे याचे आता चित्र हळूहळू काहीसं स्पष्ट होऊ लागल्याचं आपण म्हणू शकतो, कारण मनसे नेते संदीप देशपांडे हे उदय सामंतांच्या भेटीला गेले. दुसरीकडे आज Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट झाली. स्थानिक स्वराज्य संस्था जवळ येत आहेत, कधीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजू शकतं आणि याच पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंमधली बैठक अखेर संपली. तब्बल 1 तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. ताज लँड्स एंड हॉटेलमधून फडणवीसांचा ताफा निघाला होता.
वातावरणामध्ये जे दोन ब्रँड आहेत, महाराष्ट्राचे ब्रँड जे आहेत ते फक्त ठाकरे ब्रँडच आहेत. त्याच्यामुळे भेटीगाठी प्रत्येकाच्या होत असतात, पण त्याच्यातनं ठाकरे दोन बंधू एकत्र यावेत याच्याहून आनंदाचा क्षण कुठचा असणार नाहीये. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतोय. बाकी भेटीगाठी प्रत्येकजण प्रत्येकाच्या घेत असतो.
त्यामुळे राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी या सुरूच असतात अशा प्रतिक्रिया आता राजकीय वर्तुळातून यायला लागल्या आहेत. एकंदरीतच काय घटना पुढे घडते, कशा पद्धतीनं मनसेकडून भूमिका घेतली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या वेळी मनसेकडे सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष लागलं होतं, कारण मनसे नेमका कुणाला पाठिंबा देणार अशी चर्चा सातत्यानं केली जात होती. यातच आता फडणवीसांची भेट झाल्यानंतर आता मनसे नेते संदीप देशपांडे हे देखील मंत्री उदय सामंतांच्या भेटीला गेले. त्यामुळे कुठेतरी राज ठाकरेंचा कल हा पुन्हा एकदा महायुती सरकारकडे दिला जातोय का अशी चर्चा सध्या ऐकू येऊ लागली आहे. काय होतं, मनसे अध्यक्ष राज ठाकरे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. गेल्या काही दिवसांपासून पाहिलं तर राज ठाकरे यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरती कुठेतरी सकारात्मक पाऊल घेतलं होतं आणि त्यानंतर ही भेट.